महाशिवरात्री निमित्ताने संग्रामपूर तालुक्याच्या भोन येथील लिंगेश्वर संस्थानमध्ये महाशिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण गजानन महाराज दहीकर धर्माचार्य यांच्या अमृततुल्य वाणीतून या सप्ताहाला तेवीस फेब्रुवारी पासून सुरुवात झाली. दरम्यान सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री निमित्ताने शिवपार्वती विवाह सोहळ्याचं आयोजन करून उपस्थित भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांसह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लिंगेश्वर संस्थानमध्ये राजा दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केल्याची आख्यायिका स्थानिक ग्रामस्थ सांगतात. त्यामुळे या मंदिराला पौराणिक परंपरा असल्याने या ठिकाणी असंख्य भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येतात. MCN news Marathi करिता भगवान पाखरे, भोन.
भोन या गावाचा विषय असा आहे, इथं राजा दशरथाने पुत्र कामेष्टीसाठी यज्ञ केला होता. काय सांगाल आपण या संदर्भात?
भोन हे गाव खूप पुरातन आहे, हजारो वर्षाचा इतिहास आहे. ज्यावेळेस दशरथ राजाने भोन या गावामध्ये हजारो किलोमीटर दूर येऊन इथं पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि हे जे शृंग ऋषी आहेत यांच्या माध्यमातून तो यज्ञ करण्यात आला. शृंग ऋषी यांच्या हस्ते यज्ञ करण्यात आला आणि त्यानंतर या जगाचा बाप म्हणजे दशरथ राजाच्या पोटी राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे जन्माले आले. आणि ही पूर्ववाहिनी आहे. आपल्याला हे जे दिसत आहे इकडून बाकी सांगायला.
असतो. दोषाचं हरण जो आपलं करून टाकतो त्याला प्रदोष म्हणतात. आज भाग्य आपलं, ज्या लिंगेश्वरा पयोष्णी मातेच्या तीरावर आपण ही कथा शिवपुराणाची ऐकत आहोत. अनेक ठिकाणी ही कथा तुम्हाला ऐकायला मिळेल. पण स्वयं राजा दशरथ पुत्र संततीसाठी दुःखी होता आणि पुत्र संतती होत नाही म्हणून कौशल्या, सुमित्रा, कैकेयी तीन पत्न्या राजा दशरथ करतात, तरीही पाळणा हलत नाही, तरीही पाळणा हलत नाही. पण लिंगेश्वराची कृपा झाल्यानंतर जगाच्या बापाच्या बापाचा राजा दशरथाचा बी पाळणा हलते. ही शक्ती फक्त लिंगेश्वरात आहे. आणि आज जर आपण इथं येऊन बसलेला, आपली बी इच्छा पूर्तीला गेल्याशिवाय राहत नाही. महाशिवरात्री हा प्रदोष आहे, दोषाचं हरण करणार ही कथा. तुमचे सर्व दोष नष्ट केल्याशिवाय भगवान भोलेनाथ राहतील नाही. फक्त तुमची श्रद्धा, तुमची आस्था, तुमचा भाव, तुमची भक्ती पाहिजे. महादेव करतील का, होईल का? शंकाखोर व्यक्तीसाठी जागा नाही बरोबर.
मी तर सांगतो ना, तुमच्या पतीच्या जवळ बी शंका आली तरी बी भक्तीची मजा नाही आहे. नाही केली तर परवडली. माझं तुम्हाला तसाच देईल, कारण शिवपुराणाची शिकवण आहे.